सोशल मीडियावर डागेश भाईची चर्चा. सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. त्यात सगळ्याच प्रकारचे व्हिडिओ असतात. यातील काही इतके मजेशीर असतात की माणूस हसून हसून लोटपोट होतो. ते तर ठीक आहे, पण तुम्हाला एक प्रश्न नक्कीच पडला असेल, तो म्हणजे हा डागेश भाई कोण? तर हा डागेश भाई म्हणजे कुत्रा आहे. आता तुम्हाला दुसरा प्रश्न असा पडला असेल की त्याला भाई का म्हणायचं? कारण तो कुत्र्यासारखा कुत्रा आहे. तर जसजसे कथानक पुढे सरकेल तुम्हाला डागेश भाईचे महत्त्व आपसुकच कळेल. चला तर मग जाणून घेऊ काय आहे प्रकरण. आजकाल रीलसाठी लोक कुठेही काहीही करण्यास तयार असतात. रस्ता, माणसं, प्राणी कोणाचाही विचार न करता थेट कॅमेरासमोर स्टंट सुरू. मात्र अशाच एका तरुणाला स्टंट चांगलाच अंगलट आला आहे. एक तरुण स्टंट करताना दिसत आहे. तो स्टंट करताना बॅकफ्लिप मारतो. तेवढ्यात बाजूला फिरणाऱ्या दोन कुत्र्यांपैकी एकाचा पारा चढतो. मग काय, डागेश भाई थेट त्या तरुणाच्या मागे लागतो. ही धावपळ आणि घाबरलेला तरुण पाहून नेटकऱ्यांनी चांगलीच खिल्ली उडविली आहे. या व्हिडिओवर कमेंट्सचा पाऊस पडतोय. एका युजरने लिहिलंय, पुढचा भाग कुठे आहे? मला तोच पाहायचाय. तर दुसरा विचारतो, काय वाटतं, कुत्रा चावला असेल का? तर एकाने थेट लिहिलंय, रिस्पेक्ट फॉर डागेश भाई. हा मजेशीर व्हिडिओ पाहिल्यावर तुमच्याही चेहऱ्यावर हसू उमटल्याशिवाय राहणार नाही.